धनलक्ष्मी येवो घरी, लक्ष्मीची कृपादृष्टी असो त्यावरी, करुणी सोन्याची खरेदी, करूया अक्षय तृतीया साजरी. आज आपण अक्षय तृतीया या खास सणाबद्दल बोलणार आहोत. या सणालाच खानदेशात आखाजी असं म्हटलं जातं. या आखाजीला घागर पूजेलाही खूप महत्त्व आहे. तसंच गौराई बसवली जाते. चला तर मग जाणून घेऊया या सणाबद्दलचं महत्त्व, परंपरा आणि खानदेशातल्या खास गोष्टी. आणि हा शुभ मुहूर्त आहे माझे चॅनल सबस्क्राईब करायचा, त्यामुळे छोटासा पॉज घ्या आणि Devnik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला साजरा केला जातो. अक्षय म्हणजे कधीही नष्ट न होणार, त्यामुळे या दिवशी केलेली कोणतीही गोष्ट, मग ती खरेदी असो, पूजा असो किंवा नवीन नवीन सुरुवात, ती शाश्वत फलदायी ठरते असा विश्वास आहे. हा सण खानदेशात तर दिवाळीप्रमाणे थाटात साजरा केला जातो. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते की या तिथीला केले गेलेले दान आणि हवन हे क्षयाला जात नाही, म्हणून या तिथीला अक्षय तृतीया असं म्हटलं जातं. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीला जे कर्म केले जातात ते अविनाशी म्हणजेच अक्षय ठरतात. तसेच या दिवशी परशुरामांचाही जन्म झाला असं मानलं जातं. त्रेतायुगाची सुरुवात या दिवशी झाली असं म्हणतात. तसंच गंगा नदी ही स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली असं म्हणतात. अक्षय तृतीयेला उत्तराखंडातील बद्रीनारायणाचे बंद देवळाचे दार उघडले जाते. हे मंदिर अक्षय तृतीयेला उघडल्यावर दिवाळीच्या भाऊबीजेच्या दिवशी बंद होते. या दिवशी शेतकरी लोक बलरामांची पूजा करतात, कृषी संस्कृतीचा पालक म्हणून. अक्षय तृतीया हा दिवस साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक समजला जातो. याच दिवशी भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केला आणि त्यांचं लेखनिक म्हणून गणपती बाप्पा यांनी काम केले. आजकाल या दिवशी सोने चांदी खरेदी करणंही खूप शुभ मानलं जातं. असं म्हणतात की याने आर्थिक स्थैर्य मिळतं. हे होते अक्षय तृतीयेबद्दलचं महत्त्व. पण खानदेशात अक्षय तृतीयेला म्हणजेच आखाजीला वेगळीच मजा असते. खानदेशात आखाजी ही सासूरवाशिणीचा सण म्हणूनही प्रसिद्ध आहे. या सणाला विवाहित मुली माहेरी येतात, घरात उत्साहाचं वातावरण असतं. लहान मुलांसाठी तर उन्हाळ्याच्या सुट्टीची सुरुवात असते. पूर्वीच्या काळी सासरी गेलेल्या लेकीला वर्षातनं दोनचदा माहेरी यायला मिळायचं, दिवाळी आणि आखाजी. दिवाळी ही घाई गडबडीत देणं घेणं करण्यात जायची आणि आखाजीला विसाव्याचा सण म्हणायचे. सासरच्या कामाच्या रट्ट्यातनं तेवढाच आराम मिळावा म्हणून बायका आतुरतेने या सणाची वाट पाहायच्या. माहेरी आलेल्या त्या लेकीला गौराई म्हटलं जायचं आणि जवयाला शंकरजी. माहेरी आलेल्या त्या सासूरवाशिणीचं म्हणजेच त्या लेकीचं गोड कौतुक केलं जायचं. आमरस, पुरणपोळी, पुळाच्या पाटोळ्या आणि तिला आवडणारे पदार्थ बनवले जायचे, तिचे लाड पुरवले जायचे. तसेच शेजार पाजारच्या सख्या भेटायला यायच्या, गप्पा गोष्टी, चेष्टा मस्करी सुरू व्हायची. झाडांना झोके बांधून झोकेही घेतले जायचे आणि आखाजीचे गाणे म्हटले जायचे, जसे की अथानी कैरी तथानी कैरी कैरी झोका खायव, कैरी तुटणी खडक फुटना जुई जुई पाणी वाहायव. अक्षय तृतीयेला खानदेशात घागर पूजेलाही खूप महत्त्व आहे. या दिवशी पाण्याची घागर भरली जाते, म्हणजेच मातीचे दोन मडके आणले जातात. त्यातल्या छोट्या मडक्यावर खरबूज, दोन दोन आंबे, दोन सांजोऱ्या ठेवतात.
ते छोटं भांडं हे पितरांचं असतं. त्यांना आधी पाण्याचा घट देऊन मग नवीन माठ वापरण्यात येतो. हा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून पाळला जातो. त्यामुळे या दिवशी पितरांचं श्राद्ध, तर्पणविधी होतात. या दिवशी सकाळी उंबरठ्याचं औक्षण करून पितरांचं स्मरण करत कुंकवाचे एक एक बोट उंबरठ्यावर उमटवत एक एक नाव उच्चारत पितरांना आमंत्रण दिलं जातं. या दिवशी दुपारी चुलीवरचा, म्हणजे पूर्वी चुलीवरचा घास टाकायचे, आता गॅसवरचा घास टाकतात. आमरस, पुरणपोळी, डाळीची आमटी, भजी, कुरडई असा जबरदस्त बेत त्या दिवशी असतो आणि या दिवसापासून आंबे खायलाही सुरुवात करतात. खानदेशात अक्षय तृतीयेच्या आधी गौराई बसवली जाते. ही गौराई चैत्र महिन्याच्या तृतीयेला बसवतात आणि अक्षय तृतीयेपर्यंत तिची पूजा केली जाते. गौराई ही लाकडापासून बनवलेली असते आणि ती माता पार्वतीचं प्रतीक मानलं जातं. तसेच या गौराईचे खानदेशात महिनाभर पूजा केली जाते. तिला खायच्या पदार्थांपासून वेगवेगळ्या माळी बनवून त्या चढवल्या जातात, जसं की खरबुजाच्या बिया, टरबुजाच्या बिया, मुरमुरे, बत्तासे, चॉकलेटच्या गोळ्या आणि सांदुरांचा नैवेद्यही दाखवला जातो. पूर्वीच्या काळी मुली नदीवर, विहिरीवर पाणी आणायला जायच्या आणि त्या पाण्याने गौराईची अंघोळ घालून तिला बसवलं जायचं. तसेच अक्षय तृतीयेच्या आधी कुंभाराकडे जाऊन गव्हाचे दाणे असलेला टोपला घरी आणला जायचा आणि त्यांना शंकराचं प्रतीक मानलं जायचं आणि असं म्हणायचे की शंकरजी हे गौराईला घ्यायला आले. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी गौराईला छान गोड नैवेद्य दाखवून तिची पाठवणी ही शंकरांजीसोबत केली जायची आणि अशा प्रकारे पूर्वी गौराई बसवली जायची. पूर्वी ज्याप्रमाणे सण साजरे केले जायचे त्यात एक वेगळाच जल्लोष, उत्साह आणि मजा असायची. पण आता पूर्वीसारख्या सणांचं महत्त्व राहिलं नाहीये. आपल्या या बिझी लाईफस्टाईलमुळे आपण सणच विसरत चाललो आहे. चला तर मग काही वर्ष मागे जाऊया, आपल्या लहानपणाचे दिवस पुन्हा जगूया आणि येणारी अक्षय तृतीया, आखाजी ही जल्लोषात, उत्साहात आणि मजेत साजरी करूया. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हीही येणारी अक्षय तृतीया कशी साजरी करताय आणि आखाजीबद्दलच्या तुमच्या लहानपणाच्या काय आठवणी आहेत मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.